बघा हे आमचं बसणं. आम्ही सुबूला मारून वर येऊन बसलेलं आहे इथं वरती. उठल्यापासून मस्ती चालू आहे टप्या तुझी आणि तिला मारून तिथं बसलं जाऊन. तू खाली ये है ना सुभा? तुला मारून गेले ना त्यानं. <laughs> पाणी सांडले, बिस्किट सांडलेत आहे का? आवाज करू करून मारत होता आहे ना? आजकाल लय मारायला लागले त्यानं आहे ना तुला? हां, सगळे बिस्किट रानुमाळ केले होते तुमच्या मस्तीमध्ये. जा की तू वरती त्याच्याकडे, तुला येतं ना जायला तिथून? तिथून जाते की उड्या मारून हे खुर्चीवरनं बास्केटवरनं. अय काय ते आता? हां, प्लास्टिक खायचं ध्यान आहे बाबा ह्याला लय आहे का? कशाला प्लास्टिक खायचं? दोनदा दवाखाना केला ना त्याच्यामुळं. खाऊ नये प्लास्टिक. हा ऐ सोंबिया. <laughs> मस्ती करत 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 तेवढं बिस्किट आणले आम्ही. तिथून कोण दिसते? तिथून कोण दिसायला लागले? हां बरोबर आहे, ती माणसं काम चालू आहे ना म्हणून तिकडचं ते हे करते. हे बसलंय ग बसलंय ना सुभा. सुभा आमची लय हुशार आहे. तिनं वाटच बघत बसते तो कधी खाली येतोय ती. मग आवाज करू करू डोकर देते फटके. तू ये म्हणाव खाली. ती माझ्या भी भीतीमुळे ती तिथे गेली नाही. ते बॉक्स पडतील ना, त्या खिडकीतनं डायरेक्ट उडी मारते तिथं. आणि तो साजूकसारखं बसलाय जाऊन काय न केल्यागत. आ तुला खाली यावंच लागेल ना, हे ना माय? हे सुबडा, त्या कांद्याच्या टोपल्या तिकडं तिकडं जरा भांडे घासत होते. यांची मस्ती चालू आहे. मला आता करला ते करा म्हटलं, तुम्हाला काय करायचं आहे. हां, शांत आहे तो, पण आम्हाला कधी कधी मस्ती करायचा मूड येतो ना. आता कसं बसलाय देवासारखा गपचूप. खूप दिवसातनं जाऊन बसलाय तो. हिच्यापासून दडी मारली तिथे जाऊन, कारण ही चिडली होती ना, त्याला माहिती आहे कुतवते ती. हं, ते बसले शांत विचार करत.
आम्ही करामती करतो, आम्ही बिस्किट सांडतो, दूध सांडतो. दूध तर हेच पिते थोडंसं उगाच चटक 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 एक चमचाभर. बिस्किट दूध सगळं एकत्र केलं. तर मी जेव्हा ती बॅडमिंटन उचललं ना तेव्हा हा कारभार झाला आहे. हां, आम्ही लई शांत दाखवतोय, आम्ही करून न केल्यासारखं येऊन तर शांततेत बसते. हे का? हां, किती गरीब सारखं बसले. <laughs> नाक ही, हे नाक कुणाचं आहे? नकट नाक टप्प्याचं आहे ना?